पत्रकार परिषद घेत आहेत.
त्यांचा विश्वास बसत नाही आहे, तेही गोंधळलेले आहेत. राज्यपालाकडे अजून सरकार स्थापनेचा दावा केलेला नाही. 10 दिवसानंतर पूर्ण बहुमत असलेली आघाडी किंवा पक्ष गव्हर्नरकडे राजभवनात जाऊन सरकार स्थापनेचा दावा करत नाही, आपल्या पाठीमागे किती आमदार आहेत याची यादी देत नाही, राज्यपालाने सरकार स्थापनेसाठी अद्याप निमंत्रित केलेलं नाही आणि भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष 5 तारखेला यादी तारीख जाहीर करतात आणि आझाद मैदानावर शपथविधीची तयारी सुरू होते, मंडप घातला जातो, कार्पेट टाकले जातात. हा काय प्रकार आहे? सरकार स्थापनेचा दावा नाही, राज्यपालाचं निमंत्रण नाही, तरीही आझाद मैदानावर तयारी सुरू आहे. मी वारंवार म्हणतो, या ठिकाणी आम्ही असतो आणि एवढा उशीर झाला असता तर राष्ट्रपती राजवट लागली असती.
ती पाहणी करायला पण फक्त भाजपचेच नेते गेले होते, त्याच्यावरनं शिवसेनेमध्ये नाराजी आहे.
बघा, मुळात ती खरी शिवसेना नसल्यामुळे ते असा अपमान त्यांना सहन करावा लागेल. ती खरी शिवसेना नसल्यामुळे, डुप्लिकेट प्रॉडक्ट असल्यामुळे यापुढे त्यांना असे अपमान सहन करावे लागतील. 2.5-3 वर्षापूर्वी त्यांना गोंजारत होते ते यासाठी की त्यांना आमची मूळ शिवसेना तोडायची होती, maharashtra कमजोर करायचा होता आणि त्याच्यामुळे त्यांनी हे सगळं घडवून आणलं. पण आता त्यांना कळेल की भारतीय जनता पक्ष काय आहे, त्यांचं अंतरंग काय आहे, त्यांचं बाह्य स्वरूप काय आहे, हे त्यांना आता कळेल.
दोन निरीक्षक आज जात आहेत.
एका ठिकाणी सर.
मुळात अजित पवार आणि शिंदे यांच्यामध्ये तुफान भांडणं लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. दोघांमध्ये एकत्र निवडणुका लढले. काल अजित पवार साहेब आमचे दादा दिल्लीमध्ये होते, सगळं टाकून रात्रभर इथे फिरत होते, अनेक भेटीगाठी गुप्तपणे घेत होते. <laughs> सरकार maharashtra त स्थापन होत आहे आणि हे अनेक नेते दिल्लीमध्ये फिरतायत. काळजीवाहू मुख्यमंत्र्यांच्या प्रकृतीची काळजी भाजपला वाटत नाहीये. आता अशा परिस्थितीत जे सरकार स्थापन होणार आहे तो एक फार मोठा विनोद असेल या राज्यातला. पण हे सरकार लोकशाहीचे संकेत पायदळी तोडून येताना मला दिसतंय, कारण ज्यांनी मतदान केलं आहे त्यांचा आपण केलेल्या मतदानावरती किंवा निवडून आलेल्या सरकारवरती विश्वास नाही. गावागावातून लोक फेरमतदान घेत आहेत, याच्यावरती निवडणूक आयोगानं भाष्य केलं पाहिजे. आणि आज माळशिरसमधल्या <clears throat> त्या गावात बरं का, मार्कंडवाडीत 144 कलम लावलाय, कर्फ्यू लावलाय. लोकशाही मार्गानं मतदान घेऊ इच्छिणाऱ्या लोकांवरती 144 कलम लावून त्यांना घरातून बाहेर पडू नका अशा धमक्या दिल्या जात आहेत. अजून राज्यामध्ये सरकार यायचं आहे, राज्यामध्ये सरकार यायचं आहे. बरं, मार्कंडवाड्याची गोष्ट अशी आहे, तिथे भारतीय जनता पक्षाचा पराभव झाला आहे. त्या मतदारसंघात माळशिरसमध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव झालेला आहे, दारुण पराभव झालेला आहे. पण लोकांना वाटतंय, मतदारांना वाटतंय विजयी उमेदवाराला जी मतं मिळालेली आहेत ती कमी मतं आहेत. हा एक महत्त्वाचा विषय. जिंकून सुद्धा ते फेरमतदान घेत आहेत, कारण मतदान कमी झालेलं आहे. मतदान कमी मिळेल, आम्ही केलेल्या मतदानापेक्षा कमी मतदान झालं आहे. बोला.
नाही, पण ही मतदान प्रक्रिया बेकायदेशीरच आहे ना?
सर, पण आरोप केला जातोय, ते त्या गावाचा आरोप केला जातोय.
ही मतदान प्रक्रिया बेकायदेशीरच आहे.
ही मतदान प्रक्रिया बेकायदेशीर आहे असं कोण म्हणतं? आम्हाला अधिकार आहे आमच्या गावामध्ये. आम्ही निवडणूक आयोगाला सांगितलं का आमचं मतदान घ्या म्हणून, त्या ऐकायला तयार नाहीत. मग आम्ही ठरवतोय आमच्या समाधानासाठी, आम्ही ठरवतोय की आमच्या गावात नक्की काय झालं. ज्याला मतदान होऊ नये असे आमची भूमिका होती, असा आमचा ठराव होता, त्याला जर मतदान झाला असेल तर आमच्या गावाने ठरवलेलं आहे. ज्याला मॉक पोल म्हणतो आपण, ठिकठिकाणी होता असं.
एकनाथ शिंदे विरोधी पक्षनेते होऊ शकतात असं एक ट्विट केलंय अंजली दमानिया यांनी. विरोधी पक्ष संपवण्याचा हा भाजपचाच कट आहे.
या देशामधलाच विरोधी पक्ष संपवण्याचा कट आहे. बघा, maharashtra त जे सुरू आहे आणि एकनाथ शिंदे यांचे जे रुसवे फुगवेही चाललेले आहेत देवेंद्र फडणवीस यांच्या विरुद्ध, त्यामागे मला सारखी शंका आहे दिल्लीतली कुठली तरी महाशक्ती कार्यक्रम करते. दिल्लीतली एखादी महाशक्ती, ती आता कोणत्या पक्षाची आहे काय तुम्हाला माहिती आहे, ती महाशक्ती, त्याशिवाय एकनाथ शिंदे अशा प्रकारचं धाडस करू शकत नाही. हिंमत नाही आहे कोणाची.
सर, एका
सध्याच्या दिल्लीतल्या सत्ताधाऱ्यांविरुद्ध अशा प्रकारे रुसवे फुगवे करण्याची कोणाची हिंमत आहे का? या क्षणी नाही. जे लोक 2.5 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी ED, CBI, दिल्लीचं गृहमंत्रालयाला घाबरून ज्यांनी शिवसेना फोडली आणि पळून गेले, त्यांना 3 वर्षामध्ये असं कोणतं टॉनिक मिळालं आहे की ते दिल्लीला डोळे वटारून दाखवतायत, रुसवे फुगवे करतायत, रुसून बसतायत. दिल्लीतली कुठली तरी महाशक्ती maharashtra मधला हा खेळ करताय आणि हा भाजप अंतर्गत खेळ आहे.
शपथविधीला जर तुम्हाला निमंत्रण दिलं गेलं, उद्धव ठाकरेंना निमंत्रण जर आलं शपथविधीचं, तर ते जातील का?
अहो, आमंत्रण येऊ द्या, तुम्ही कसले प्रश्न विचारताय? दिल्लीत प्रथा आणि परंपरा आहेत अशी आमंत्रणं पाठवायची. प्रत्येक आमदाराला, राज्यातला प्रत्येक खासदाराला सामान्य प्रशासन विभागाकडून आमंत्रण येतं. माननीय उद्धव ठाकरे राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत, सगळ्यांना आमंत्रण येतं ना. म्हणजे जे maharashtra mumbai मध्ये ज्या परदेशी वकालिती आहेत त्यांनाही आमंत्रण जातं. आमंत्रण जातं ना, स्वातंत्र्य दिनाचं जातं, maharashtra दिनाचं जातं, शपथविधी सोहळ्याचं जातं, राजभवनातला सोहळ्याचं जातं. तो एक प्रोटोकॉल आहे, राजशिष्टाचार आहे.
सर,
चिदंबरम यांचे पुत्र यांनी ट्विट केला आणि त्यांनी म्हटलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना साबरमती फाईल पिक्चर बघायला वेळ आहे, काश्मीर पिक्चर बघायला वेळ आहे, पण मणिपूरवर बोलायला आणि पार्लमेंटमध्ये उत्तर द्यायला वेळ नाही आहे.
हे 100% सत्य आहे. आम्ही काल पाहिलं की Sabarmati, Kashmir file, Tashkent file, बरं का, असे उद्या संबल फाईल काढतील, मग maharashtra फाईल काढतील. या सगळ्या फाईल हेच तयार करतात आणि याच्यावर सिनेमे बनवण्यासाठी स्वतःच फायनान्स करतात आणि स्वतःच प्रेक्षक पाठवतात पाहायला. ॲक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर काढतील, इंदिरा गांधींवर सिनेमा एक दुसरी बाजू काळी दाखवायचा प्रयत्न करतील. मणिपूर फाईल काढा, हे सत्य आहे, मणिपूर फाईल काढा. त्यानंतर maharashtra त जो खेळ झाला संविधानाची हत्या करण्याचा, त्याच्यावर सिनेमा काढा. आता आम्ही काढणार आहोत ना, बहुतेक एकनाथ शिंदे काढतील, त्यांनी धर्मवीर 2, 3, 4, 5, 10 किती आता काढतायत, 5, 25 मला माहीत नाहीत. तर असे सिनेमे ते बघतात, काढतात आणि फक्त एनडीएच्या लोकांनाच बघायला बोलवतात.
सर अजित
अरे आम्हालाही बोलवा ना, आम्ही सिनेमाप्रेमी आहोत, पाहू ना, आम्ही त्याचे विश्लेषण करू ना. असं आहे की त्याच्यामध्ये काय तांत्रिक चुका आहेत का, का कलाकार कुठे चुकले आहेत का, की उत्तम कुठे काम केलं आहे का. आम्ही सुद्धा सिनेमे पाहतो, सिनेमे काढतो, कथानकं लिहितो. आम्ही लेखक आहोत, साहित्यिक आहोत सगळे maharashtra देशामध्ये. आता आमचे माननीय शरद पवार साहेब दिल्लीतल्या साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत.
स्वागताध्यक्ष
आम्हाला कळतं साहित्य, कला, maharashtra कलेचा भोगता आहे, पण आम्हाला बोलवणार नाही. हे सगळे टाळ्या वाजवणारे चमचे, सुसासे उसासे सुस्कार सोडणारे लोक बोलवणार आणि क्या बात आहे, क्या बात आहे, वा वा वा, क्या बात आहे, क्या बात आहे.
सर अजित पवार
तर हे मणिपूरला जा, मणिपूरवरती सिनेमा काढा. काश्मीरी पंडित ज्या परिस्थितीत राहतायत अजूनही, त्या काश्मीरी पंडितांची फाईल उघडा, त्यांच्या जीवनाची फाईल उघडा, करा ना ह्याच्यावरती. बोलिये अभी हिंदी में.
अजित पवार एका ठिकाणी दिल्लीत आहे, दुसऱ्या ठिकाणी एकनाथ शिंदे डिॲक्टिवेटेड मोडवर आहेत किंवा आजारी आहेत, रिकवर होत आहेत.
एकनाथ शिंदे ह्यांच्या मागे कोणी इथे कोणीही काय संकटमोचक शक्तिमोचक काय म्हणतात असं कोणी नाही आहे, बरं का.
गिरीश महाजन शक्ती मोचन जातात आणि BJP चे लोक शपथविधी करतात. कुठे काय फसलंय का?
हातात सत्ता असल्यावरती ते सगळे मोचक होतात आणि मोदक होतात.
पण कुठे फसलंय का काय?
कोणी काही फसलं नाही. दिल्लीच्या सूचनेनुसार हे सर्व डोंबाऱ्याचे खेळ maharashtra त सुरू आहेत. दिल्लीतून डमरू हलताय, त्यानुसार जो तो आपापल्या भागामध्ये उड्या मारतो आहे. एखादी महाशक्ती पाठीशी असल्याशिवाय दिल्लीतली भारतीय जनता पक्षातलीच एकनाथ शिंदे हा खेळ करूच शकत नाही, तेवढी हिंमत त्यांच्यामध्ये नाही.
देवेंद्र फडणवीसांना डावलून एखादं नवीन नाव अचानकपणे येऊ शकतं असं वाटतं.
त्यासाठी काही डाव चाललाय का एखाद्या महाशक्तीचा, ज्यांनी सातत्यानं फडणवीसांना विरोध केलेला आहे maharashtra त? होऊ शकतं. आता तुम्हाला लवकरच कळेल ते.
हिंदी.
अब बताइए
सर, एकनाथ शिंदे जो है दोबारा से एक दूसरी बार ऐसा हुआ है कि दोबारा से जो है गायब हो गए, डिसअपेयर हो गए हैं। दोनों पार्टीज में अभी तक पोर्टफोलियो को लेकर जो है अभी एक आम सहमति नहीं बन पाई है सर।
कैसे डिसअपियर? एकनाथ शिंदे maharashtra के केयरटेकर मुख्यमंत्री है. अगर मुख्यमंत्री कैसा डिसअपियर या गायब हो सकता है? और दिल्ली में इतनी बड़ी यंत्रणा है, सीबीआई, पुलिस, रॉ, हाँ, इंटेलिजेंस. देखिए, सब एक खेल चल रहा है maharashtra में. 10 दिन हो चुके हैं, बहुमत है उनके पास, पूरा भारी बहुमत है, फिर भी ये लोग मुख्यमंत्री का नाम, भारतीय जनता पार्टी के पार्लियामेंट्री नेता का नाम अब तक घोषित नहीं कर पा रहे हैं. उनके पास इतना बहुमत है, उसके बावजूद अब तक राजभवन में जाकर सरकार स्थापने का, सरकार बनाने का दावा नहीं कर सकते ये लोग.
Zee 24 taas.